भाजपा आमदारांचा शिंदे गटाच्या नेत्यावर पोलीस ठाण्यातच गोळीबार. उल्हासनगरमधला धक्कादायक प्रकार, तर मुलाला धक्काबुक्की केल्यानं गोळीबार केल्याची आमदाराची कबुली. शिंदे गटाच्या नेत्यावर गोळीबार प्रकरणी भाजप आमदार गणपत गायकवाडांना अटक, तर मुलगा वैभव गायकवाडवर सुद्धा गुन्हा दाखल. आमदारकी जाण्याची शक्यता. मुख्यमंत्र्यांनी मला गुन्हेगार बनवलंय, भाजप आमदाराचा गंभीर आरोप, तर आत्मसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचा गायकवाड यांचा दावा पोलिसांनी फेटाळला. उल्हासनगरमधल्या गोळीबारामुळे सरकारची डोकेदुखी वाढली. अजित पवार गृहमंत्री फडणवीस यांच्याशी करणार चर्चा. निवडणुकांसाठी गुंडांचा वापर होत असल्याचा संजय राऊतांचा घणाघात, तर सत्ताधारी गुंड पोसत असल्याचाही वडेट्टीवारांचा घणाघात. तिवसा मतदारसंघ काँग्रेसच्या जंगली प्राण्यांना उद्ध्वस्त केला. यशोमती ठाकूरांवर टीका करताना भाजप खासदारांची जीभ घसरली, तर अनिल बोंडेंच्या वक्तव्यावर विरोधकांकडून जोरदार टीका. मराठा सर्वेक्षणाचं काम संपलं. 3 कोटी लोकांची माहिती संकलित. सर्वाधिक सर्वेक्षण हे मराठवाडा आणि पुणे जिल्ह्यात याच आठवड्यात सादर होणार अहवाल. आणि राजकारणात कुणी कितीही गुगल्या टाकण्याचा प्रयत्न केला तरी त्यावर मी षटकार मारतो. बीडमधील कार्यक्रमात उदय सामंतांचा विरोधकांवर पलटवार.